शुभ सकाळ, सुप्रभात.
सुप्रभात मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. हा माझा देव देश अन धर्म या चॅनेलवरचा पहिला ब्लॉग आहे आणि या ब्लॉगच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला एका महादेव मंदिराकडे घेऊन जाणार आहे. शंभू महादेव मंदिर हे चासकमान या धरणाच्या जवळ आहे. अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये हे मंदिर आहे. भीमा नदीच्या काठी अशी अनेक शिवमंदिरं आहेत, परंतु शंभू महादेवाच्या मंदिराचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर एका डोंगरावर आहे. होय, भीमा नदीच्या काठी डोंगरावर असलेलं हे एकमेव मंदिर आहे. राजगुरुनगरपासून बावीस किलोमीटर अंतरावरती भीमा नदीच्या काठी गुंडाळवाडी नावाचं गाव आहे. गुंडाळवाडीच्या बाजूने एक रस्ता या शंभू महादेवाच्या मंदिराकडे जातो, तसंच दुसरा रस्ता बीबी गावाच्या पासून म्हणजे चासकमान धरणाच्या पुढे थोडंसं अंतर पार केल्यानंतर दोन किलोमीटर अंतर अंतरावरून डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता जातो, एक डांबरी छोटासा रस्ता जातो आणि त्या रस्त्याने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आम्ही आता त्याच छोट्या वाटेने या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर अशी पायवाट या ठिकाणी आपल्याला दिसते. खरं तर पायथ्यापासून येताना थोडी गुरांची वाट असते, मळलेली वाट असते आणि या वाटेवरून पुढे आल्याच्या नंतर अशा प्रकारचा पायरी मार्ग आपल्याला पाहायला मिळतो. गुंडाळवाडीकडनं येताना तुम्हाला एक छानसा पायरी मार्ग दिसतो, परंतु त्या बाजूने जास्ती दमछाक होते, या बाजूने तुम्हाला कमी चढ चढावा लागतो. सुंदर अशी दीपमाळ या मंदिराच्या परिसरात आहे आणि एक छानसा चुन्याचा घाणा देखील आहे, ज्याचा माध्यमातून मंदिराचं रचना केली गेलेली आहे, मंदिराचं बांधकाम केलं गेलेलं आहे. आणि तुम्ही पाहताय हे मंदिर. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला होता अठराशे सहा साली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्यात चार शिवलिंग आहेत. एकच पिंड आहे आणि त्या पिंडीवर चार शिवलिंग आहेत आणि तशीच चार नंदी या मंदिराच्या बाहेर आहेत. सुंदर अशी दीपमाळ. मंदिराचा परिसर अतिशय शांत आहे. आम्ही अगदी सकाळच्या वेळेत, म्हणजे सकाळची ही सात वाजताची वेळ आहे. हा मंदिराचा सभामंडप आणि हा लाकडी सभामंडप आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी केलं गेलेलं आहे. मंदिराचा परिसर खूप शांत असा, प्रसन्न असा आहे.
या बांधकामासाठी खरं तर सर्वात आधी हे मंदिर बांधलेलं आहे पांडवांनी अशी आख्यायिका आहे आणि त्यानंतर याचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे. खूप जुने असे बरेचसे ऐतिहासिक पुरावे देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही याचं एक मुख्य कारण म्हणजे थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगतो. आपण पाहू शकता या मंदिरातले आता हे चार शिवलिंग, ही अशा प्रकारची चार शिवलिंग, एका पिंडीवरच चार शिवलिंग आपण पाहताय. हे या मंदिराचं एक खूप मोठं आश्चर्य आणि खूप मोठं वैशिष्ट्य आहे. खरं तर महादेवाची मंदिरं म्हणजे एक मेडिटेशन करण्यासाठी खूप सुंदरशी जागा, ध्यानस्थ अवस्थेत बसण्यासाठी एक जागा असते. हा छानसा श्री गणेशाची मूर्ती आणि ही आहे कार्तिक स्वामींची मूर्ती. होय, कार्तिक स्वामींची मूर्ती ज्या मंदिरात असते त्या मंदिरामध्ये, त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये महिलांना प्रवेश बंदी असते आणि याचमुळं या ठिकाणी या मंदिरामध्ये महिलांना प्रवेशाला बंदी आहे. खूप सुंदर असं वेगळेपण जपलेलं हे शिव शंभू महादेवाचं मंदिर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. या परिसराचा पावित्र्य राखा, या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य राखा अशी मी विनंती करतो. आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन नक्की दाबा, ज्यामुळं सातत्यानं आमचं नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. खूप खूप मनापासून धन्यवाद.